माझं हे सादरीकरण आपल्या समूहाचं अठरावं सादरीकरण आहे. म्हणजे गेले सतरा महिने आपण अखंड भेटत आहोत आणि विचारांची ही मालिका ताजी तवानी ठेवत आहोत. हे करत असताना कालचे मुके आज बोलके झाले, सादरीकरणासाठी उत्सुक झाले. अशक्य वाटणारे अनुभव आपल्या पुढे ते सादर करतात. आपले यश आणि अपयश यांचा जर विचार केला तर असे दिसेल की त्यात प्रत्येक सभासदांनी घेतलेले अथक परिश्रम आहेत आणि या सर्वांकरता डॉक्टर झंवर क्लिनिकचा सर्व सोयींनी युक्त असलेला हॉल कॉफी बिस्किटांसह मुक्त हस्ते वापर करता येईल. हा एक फार महत्त्वाचा एलिमेंट आहे की इतर कट्ट्यांना ही सोय मिळालेली नाही, त्यामुळे त्यांच्याकडचं सादरीकरण या पद्धतीचं होईल अशी खात्री नाही. डॉक्टर झंवर आणि जगदीश शहा यांचे कुशल नेतृत्व आणि आपल्या समूहाचे मार्गदर्शक Sham Tambe आणि झंवर हॉस्पिटलचा सेवाभावी स्टाफ, कोणाकोणाची मदत मिळाली याचा जस्ट उल्लेख मी करतोय. व्हिडिओ रेकॉर्डिंग करणारे आपले परममित्र पुरुषोत्तम आपटे आणि विजय गायकवाड, एकसूत्रीपणावर भर आणि मित्रांवर असणारा अटल विश्वास या सगळ्यांमुळे आपल्या कट्ट्याच्या यशाचा पाया रचला गेला असं म्हटलं तर गैर नाही. मी श्याम, कागदोपत्री नाव यशवंत वसंत तांबे. हे तांबे घराणं मुळातलं कोकणातल्या गुहागरमधलं. माझे आजोबा गुहागरच्या शाळेचे मुख्याध्यापक होते. आजोबांची फॅमिली मोठी होती. माझे वडील सगळ्यात मोठा मुलगा. मॅट्रिक झाल्यावर ते शिक्षणासाठी पुण्यात आले. पाठोपाठ त्यांचे एक एक भाऊ पण आले. पुण्यात आल्यावर वडील इतिहास घेऊन एम ए झाले, त्यानंतर एम एड केलं. प्रथमपासूनच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते. कट्टर स्वयंसेवक म्हणायला हवं, खरं तर विशेषण लावायला हवं. सुरुवातीच्या काळात ते आपल्या शाळेत शिक्षक होते, पण त्यानंतर राप सबनीस यांच्या संपर्कात आल्यावर त्यांच्या आग्रहाखातर त्यांना नारायणगावला जायला लागलं आणि तिथे सबनीस विद्या मंदिर वारगुळवाडी ही शाळा त्यांनी स्थापन केली. एकोणीसशे सत्तेचाळीसला नारायणगाव येथे माझा जन्म झाला आणि गांधी वधानंतर वडील संघाचे असल्यामुळे आमचे घर जाळण्यात आले आणि वडिलांना अटक झाली. हा आमच्या कुटुंबाला फार मोठा मानसिक धक्का होता. त्यानंतर चौघा भावंडांसह आई पुण्याला आली आणि नवीन मराठी शाळेत गणित शिक्षिका म्हणून रुजू झाली. आपल्या बॅचमधले विद्याधर थिटे, विजय गायकवाड, धनंजय दाभक, सुनील तांबे, कीर्ती माने म्हणजे संजय देशमुखची बायको, हे सर्व आईचे विद्यार्थी आणि मला याचा अतिशय अभिमान वाटतो. शाळेत असताना श्रीमती बर्वेबाई यांच्याबरोबर आईने गणिताची पुस्तके लिहिली आणि स्कॉलरशिपचे वर्गही घेतले. माझे वडील व द तांबे यांनी त्यांचे मित्र व आपल्या शाळेचे एक शिक्षक मा गो काटदरे यांचे बरोबर प्राचीन भारत या पुस्तकाची निर्मिती केली. दोन हजार सहा साली या पुस्तकाची तिसरी आवृत्ती काढण्यात आली आणि ते क्षीरसागर म्हणून प्रकाशक आहेत त्यांनी हे काम केलं. प्रकाशक क्षीरसागर यांच्या मते यू पी एस सी आणि एम पी एस सीच्या परीक्षांसाठी हा फार मोठा ठेवा आहे. अशा प्रकारे प्रथमपासूनच घरात आमच्या शैक्षणिक वातावरण होतं. लहान मुलांवर संस्कार कसे होतात याचे एक विश्लेषण माझ्या आईवडिलांनी करून ठेवलं होतं. हाच विचार मधु झंवरांनी त्यांच्या गेल्या प्रेझेंटेशनमध्ये घेतला होता की कशाचा इन्फ्लुअन्स पडतो की ज्याच्यामुळे संस्कार होऊ शकतात. माझ्या आईवडिलांनी तीन ठळक त्यातले काढले होते. घरातल्या मंडळींचे गुणदोष, गुण असतील तर तसे मुलांच्यात येतात, दोष असतील तर तेही येऊ शकतात. घराचा वारसा म्हणा, अनुवंशिकता म्हणा, डी एन ए म्हणा, त्याला काही नाव द्या, पण हा एक उल्लेख करण्याजोगा भाग आहे. बाहेरील संस्था आणि त्यातला माहोल. बाहेरील संस्था म्हणजे नेमकं काय ते मी नंतर सांगणार आहे. आणि बाहेरील व्यक्तींचा वारसा, या तीन गोष्टी संस्कार व्हायला जबाबदार असतात. You are judged by the company you keep असं म्हणतात. या विचाराचे माझे आईवडील होते आणि त्यांनी त्याचं विश्लेषण पुढे असं दिलं होतं. माझी बहीण तीन नंबरची सुनी, ती माझ्या पुढे दोन वर्ष नवीन मराठीत होती. एक्स्ट्रा ऑर्डिनरी हुशार, चौथी स्कॉलरशिप स्टेट लेवलला पहिली आली. तो उल्लेख मी आज ते नवीन मराठीचं जे मॅगझिन आणलं एकशे पंचवीस वर्षाचं, त्याच्यामध्ये ठळक शब्दामध्ये आहे. अहिल्यादेवीत पुढे ती गेली, वर्गात कायम पहिली आणि पुन्हा हायस्कूल स्कॉलरशिप तिला मिळाली. पण दुर्दैवाने केवळ अकराव्या वर्षी तिचं हृदयविकाराने निधन झालं आणि हा फार मोठा धक्का आमच्या कुटुंबाला लागला. त्यावेळेचे सरसंघचालक श्री गोळवलकर गुरुजी हे आमच्या घरी, तेव्हा आम्ही सोनावणे चाळीमध्ये राहत होतो, दोन खोल्यांची शाळा, तिथे भेटायला आले होते हे मला अजूनही आठवतं.
मित्रांनो, याच्यामध्ये मगाशी जो बाहेरील संस्था हा उल्लेख झाला, हा नक्की काय, तर आजूबाजूच्या परिसराचा मुलांवर परिणाम होतो का? तर त्यांचं म्हणणं होतं जरूर होतो. आमच्या इथे जर बघितलं तर पावन मारुती नंतर भारत इतिहास संशोधक मंडळ होतं, त्याच्याबरोबरच भरतनाट्य मंदिर होतं. त्यावेळेला ते नाट्य मंदिर नव्हतं तर दोन टेबल दोन टेनिस कोर्ट्स तिथे असायचे. त्यानंतर पुढे आलो की सावरकर सभागृह होतं, त्याच्या अलीकडे बाबा गोपट्यांचं घर होतं, त्याच्या आधी दबडगाव सर राहत होते. म्हणजे ओळीने ही मालिका जर बघत गेलो तर ही मंडळी त्यांचा काही ना काहीतरी परिणाम सोसायटीवर म्हणा, त्या त्या तेवढ्या तुकड्यावर म्हणा असा होत होता. सावरकर सभागृह आमच्या घरासमोर बरोबर, किंबहुना आम्ही त्यांच्यासमोर असं म्हटलं पाहिजे.
शिवाजी मंदिर ना सेम.
आणि सावरकर सभागृहाच्या मागच्या बाजूला शिवाजी मंदिर. शिवाजी मंदिरात सकाळ संध्याकाळ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शाखा व्हायची, त्यामुळे तिथल्या लोकांचाही परिणाम जरूर व्हायचा. सावरकर सभागृहात भाषणं की जिथे मी स्वतः प्रभाजोगांचं, नंबुद्रीपादांचं, आचार्य अत्र्यांचं, जगन्नाथराव जोशी, रामभाऊ म्हाळगी या सगळ्यांची भाषणं ऐकलेली आहेत. शिवाजी मंदिराच्या बरोबरच समोरच उपाशी विठोबाचं देऊळ होतं आणि नवोदित कलाकार उपाशी विठोबाच्या हॉलचा करून घ्यायचे, त्यांचं गाणं तिथे चालू करायचं. पद्मा जोगळेकरांचं गाणं मी तिथे ऐकलेलं असं मला आठवतं. त्यांच्याबरोबरच वसंतराव देशपांडे, विनायक बुवा पटवर्धन आणि एकदा चक्क बालगंधर्व तिथे येऊन आपली कला दाखवून गेले. ही कला त्यांची जवळून अनुभवता आली. उपाशी विठोबाच्या देवळामध्ये कीर्तन व्हायची. गोविंदस्वामी आफळे, फाटक बुवा, निजामपूरकर बुवा, कोपरकर बुवा इत्यादींची कीर्तनं तिथे ऐकल्यात आठवतं मला. माझे बालपण याबरोबरच नुमवी शाळेतील संस्कारामुळे समृद्ध झालं असं म्हटलं तर गैर होणार नाही. अकरावी नंतर नुमवी शाळेतील शिक्षण संपवून मी फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. पी डी व इंटर ही दोन वर्ष झाल्यानंतर खुसरो वाडिया कॉलेजमध्ये डिप्लोमासाठी दाखल झालो. डिप्लोमा उत्तम रीतीने उत्तीर्ण होऊन कराड इंजिनिअरिंग कॉलेजमधनं दोन वर्षात बी मेकॅनिकल झालो. मला सी ओ पीची ॲडमिशन होती, पण ती तीन वर्ष लागणार होती कारण नवीन कोर्स तिथे सुरू झाला होता. माझ्यापुढे क्रॉसरोड म्हणतात तसा प्रकार झाला, कुठला मार्ग स्वीकारावा. शेवटी साठे माझ्याबरोबर होता, त्याच्या ॲडवाईसने आम्ही गेलो आणि कराड इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये बी केलं.
इथे नोकरीचं संशोधन सुरू झालं. शिक्षणाचा टप्पा संपलेला होता. वर्तमानपत्राच्या जाहिराती बघून फिलिप्सची जाहिरात पेपरमध्ये वाचायला मिळाली. या इलेक्ट्रॉनिक जगतातील प्रख्यात मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जून एकोणीसशे एकोणसत्तर साली मी अर्ज केला. आठ दिवसाच्या आतच इंटरव्ह्यूसाठी बोलावणं आलं. जुलैच्या पहिल्या आठवड्यातच पहिला इंटरव्ह्यू झाला. तिघांचा पॅनल होतं. एक पर्सनल मॅनेजर, दुसरा पूर्ण टेक्निकल आणि तिसरा टेक्नो कमर्शियल असे तीन मॅनेजर्स होते. सिलेक्शन झाल्याचे दु-, जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात समजलं, पण लगेचच फिलिप्सचा दुसरा इंटरव्ह्यूसाठी बोलावणं आलं. त्या इंटरव्ह्यू करता दरबारी साहेब म्हणून एक सिनियर मॅनेजर पॅनेलमध्ये होते. टिपिकल पारशी लुक, सरळ आणि मोठं नाक, रंग गोरा, ओल्ड टाईपचे लूज कपडे आणि इंग्रजीवरचं जबरदस्त प्रभुत्व. अर्थात तो फिलिप्सचा माणूस होता, त्यामुळे ह्या सगळा गुण येणं आवश्यकच होतं. मी जेव्हा माझी ओळख करून दिली, जेव्हा मी त्यांना सांगितलं मी डिप्लोमा करून डिग्रीला आलोय, त्यावेळेला त्यांचे कॉमेंट्स होते म्हणजे घास असा घेतला का? म्हटलं हो. पुढचा प्र-, त्यांनी वातावरण अतिशय हलकं फुलकं ठेवलं होतं इंटरव्ह्यूला, ज्याची गरज असते खरं म्हणजे. पुढचा प्रश्न त्यांचा अतिशय खवचटपणाचा होता. त्यांनी विचारलं, टाइम्स वाचता का? मी म्हटलं हो. मग सांगा, गेल्या काही दिवसातले काही महत्वाचे इव्हेंट्स आलेत का त्यात? मी म्हटलं सर, मून लँडिंग एकवीस जुलैला अपोलो अकराने चंद्रावर लँडिंग केलं होतं, त्यामुळे गेले दोन तीन दिवस आणि पुढे काही चंद्राच्या बातमीखेरीज दुसरी बातमी नसायची. टाइम्सने याचं फार सुंदर कव्हरेज केलं होतं, त्यांना ते बरं वाटलं. मी तयारी करून गेलो होतो, पण पुढे कसं असतं बघा, एखाद्या चांगल्या कमी कंपनीचा मॅनेजर काय प्रकारचे प्रश्न विचारू शकतो. त्यांनी बाकी काही नाही विचारलं, नील आर्मस्ट्रॉंगचं चंद्रावर पाऊल पडल्यानंतर काय कॉमेंट्स केले तुम्हाला आज माहिती आहेत का? ते कॉमेंट्स फार प्रसिद्ध झाले, जागतिक त्याला महत्व मिळालं. मी म्हटलं हो, मला हे आठवतं, कारण मला ती तयारी करून गेलो होतो या घटना त्यातल्या घडत होत्या. That is one small step for a man, but one giant leap for mankind.
माणसासाठी ते एक लहान पाऊल आहे, पण मानव जातीसाठी ती एक उंच भरारी आहे. दरबारींच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं. मलाही बरं वाटलं. आणि एक त्याच्याबरोबरची गोष्ट सांगण्याची आवश्यकता अशा करता आहे, एकोणीसशे बासष्ट साली महाराष्ट्र टाइम्सची मराठी एडिशन मुंबईत सुरू झाली. गोविंद तळवलकर त्याचे संपादक होते. मून लँडिंगचा त्यांनी एक सुंदर अग्रलेख त्यावेळेला लिहिला होता आणि त्याचं शीर्षक होतं अवकाशातील उर्मिला. आणि याचं कारण असं की तिघं ॲस्ट्रॉनॉट्स मून लँडिंगच्या वेळेला त्या यानामध्ये होते, त्यातल्या दोघांना म्हणजे नील आर्मस्ट्रॉंग आणि एडविन एल्ड्रिन या दोघांना चंद्रा चंद्राच्या मातीवर पाय ठेवता आला. तिसरा मात्र चंद्राभोवती फेऱ्या मारत राहिला, कारण त्याला या दोघांना उचलायचं होतं. गोविंद तळवलकरांनी हे इतक्या सुंदर लिहिलं होतं वर्णन की उर्मिलेसारखं तिला राज्याभिषेक मिळाला नाही, वस्त्र मिळाली पण राज्याभिषेक तिच्या नावाचा झाला नाही. नेमकं तेच कॉलिन्सच्या नशिबी आलं असं म्हणायचं. दरबारींच्या चेहऱ्यावर समाधान दिसले. शेवटचा इंटरव्ह्यू फॅक्टरी मॅनेजर नातूसाहेब, मिरजी कुठे गेले? मिरजींचाही नातूसाहेबांनी इंटरव्ह्यू, मिरजी माझ्याबरोबर फिलिप्सला होते. पुढचा इंटरव्ह्यू नातूसाहेबांनी घेतला आणि कळवलं की पोस्टाने तुम्हाला कळवलं जाईल. सर्व रिझल्ट्स पॉझिटिव्ह होते. पुढच्याच आठवड्यात पोस्टाचे पोस्टाने अपॉइंटमेंट लेटर आले. सारसबागेत जाऊन गणपतीचं दर्शन आणि आशीर्वाद घेतला. सकाळी कंपनीने बस दिली नव्हती म्हणून पहिल्या दिवशी पी एम टीने जावं लागलं. एस टी पासून पुलगेट ही एक बस, पुलगेटपासून लोणी रेल्वे स्टेशन ही दुसरी बस, आणि तिथून राजकपूरच्या राजबागेतून दीड किलोमीटर अंतर चालत फिलिप्समध्ये प्रवेश मिळत होता. तेव्हाच लक्षात आलं की बस चुकता का, फिलिप्सची बस चुकता कामा नये, ती चुकली तर ही शिक्षा मिळेल.
हम्म.
पहिल्याच दिवशी सगळ्या फॉर्मॅलिटीज माझ्याबरोबर बसून पर्सनल डिपार्टमेंटने कमी पूर्ण केल्या. परत जाण्यापूर्वी पर्सनल मॅनेजरनी पुन्हा बोलवलं. मला म्हणले एक पाच मिनटं माझ्यावर बसशील का? म्हटलं हो, काही काहीच प्रॉब्लेम नाही. आणि त्यांनी काय विचारावं, माझं अपॉइंटमेंट लेटर त्याच्याकडे एक कॉपी होती, दुसरी कॉपी माझ्याकडे होती. मला तो म्हणाला की अपॉइंटमेंट लेटर पाहिलंस? म्हटलं हो पाहिलं.
काय दिसतं त्याच्यात? म्हटलं मला लक्षात नाही आलं तुमचा प्रश्न, काय दिसतं माझ्याबद्दलच आहे सगळं. कुठल्या दिवशी तू अपॉइंटमेंट घेतलीस? म्हटलं नऊ तारखेला. महिना? म्हटलं सप्टेंबरचा. म्हणजे कितवा? मी म्हटलं नववा. म्हणजे दिवस नऊ, महिनाही नऊ, वर्ष कुठलं? म्हटलं एकोणीसशे एकोणसत्तर.
आई शाबास.
म्हणजे दोन वेळा नऊ, म्हणजे नऊ दोन्ही अठरा, म्हणजे परत एक आणि आठ म्हणजे नऊच.
आई शाबास.
मला म्हणले तुला न्यूमरॉलॉजी माहिती आहे का? हे न्यूमरॉलॉजीमध्ये सगळं येतं.
हम्म.
जॉईन व्हायच्या पहिल्या दिवशी ज्या प्रसंगाला फेस करावं लागलं तेव्हाच त्या ऑर्गनायझेशनची आपल्याला महती कळते की काय प्रकारची वागणूक इथे मिळेल आणि आपण काय तयारीने गेलं पाहिजे. दुसरा दिवस उजाडला. सात पस्तीसला एस पीच्या बस स्टॉपवर आलो. नवीन जॉईन होणारे काही लोक माझ्याबरोबर होते. हे मी अशा करता सांगतोय की फिलिप्सच्या बसेस गावात दिसायच्या आणि लोकांना कुतूहल असायचं, कारण पॉलिश केलेल्या बसेस आणि दोन दोन सीटवाल्या आणि सगळाच उल्लेख तो फार छान होता. तसा सात पस्तीसला बस स्टॉपवर आलो. माझ्याबरोबर शिंदे होते. बस आली, आत शिरलो. लगेच आतनं कॉमेंट झाले, नवीन जॉईन होणारे आता आलेत वाटतं, मंडळी या. असा आतनं कोणीतरी खोड्याळ माणूस असतो तो अशा प्रकारचे कॉमेंट्स करत राहतो. मधल्या सीटवरती ब्रिज चालू होता. चौघे जण बसून, दोन उलटे बसले होते, दोन समोरासमोर, आणि चौघे जण ब्रिज खेळत होते. कॉन्ट्रॅक्ट ब्रिज आम्ही खेळतो असं मला त्यांनी सांगितलं. आणि त्यांच्या सीट्स रिझर्व्ड असतात, म्हणजे तिथे तुम्ही बसू नका, हेही क्लिअर केलं. न्यूमरॉलॉजी बरोबरच हा बसचा हा एक भाग आणि एक कुतूहल तिथे क्लिअर झालं. त्याच दोघांच्या मधनं मी जाऊन मागच्या सीटवर स्थानापन्न झालो. टिळक रोड, सेवन लव्ज आणि हे करून बस फिलिप्समध्ये पोहोचली. एक दिवस ब्रिज खेळणाऱ्यांचा ग्रुप हे एक प्रकार चालू असताना त्यातले बापट म्हणून होते, ते एकदम उठले आणि ओरडले दीक्षित नावाच्या मित्राला, अरे दीक्षित, अगबाई गायक पाहिलात का, ऐकलात का? याचं कारण असं की बस जेव्हा थांबायची तेव्हा आजूबाजूच्या घरातनं आणि चहाच्या टपरीतनं बाहेरचं भक्तिसंगीत ऐकायला यायचं आणि त्यामध्ये जे गायक गायचे त्याच्यात काही गायक यांच्या व्याख्येने अगबाई गायक म्हणून प्रसिद्ध होते.
स्वाभाविकच सगळ्यांना प्रश्न पडला की हे अगबाई गायक हा प्रकार काय आहे? या ते म्हणाले, बापट साहेबांनी समजावून सांगितलं, जे पुरुष गायक बायकांच्या स्टाईलनी गातात त्यांना ही मंडळी अगबाई गायक म्हणतात. मग यात कोण कोण येतं हे सगळं मला पहिल्या दुसऱ्या दिवशी बसमध्ये ऐकायला मिळत होतं. म्हणजे संभ्रम असा पडायचा की काय स्वरूपाच्या कॅरेक्टर्स इथे आहेत. नाही, खरं तर या मंडळींनी बारशाची किंवा डोहाळ जेवणाचीच गाणी गावी हेही कॉमेंट्स त्यांच्या वाट्याला यायचे. एक दिवस ब्रिजचा पार्टनर एक आला नव्हता, त्यामुळे एक जागा रिकामी होती. बापट साहेबांनी मला बोलवलं, मला म्हणले माझ्या शेजारी बस, आज ब्रिज होणार नाही, पण मला तुला काही सांगायचं आहे. काय त्यांनी सांगावं? मला म्हणले आम्ही बसमध्ये ब्रिज खेळतो, अगबाई गायक ओळखतो, हास्य विनोद करतो, असा दंगा आम्ही का करतो हे तुला नक्की वाटेल, म्हणून तुला आधीच खुलासा केला पाहिजे. मग म्हणाले, हे बघ, आपण सगळे रोज घरून साडेसात वाजता निघतो आणि संध्याकाळी सात वाजता परत येतो, म्हणजे दिवसातले साडे अकरा तास आपण या फिलिप्स कंपनी बरोबर असतो किंवा बसमध्ये असतो. आणि असं असल्यानंतर आठवड्यातले पाच दिवस साडे अकरा तासांनी आणि बुधवारचा, त्यावेळेला गुरुवारी सुट्टी असायची, बुधवारचा अर्धा दिवस त्याचे साडेपाच तास. हे असं पाहिल्यानंतर तुझ्या लक्षात येईल की फार मोठ्या विरंगुळ्याची गरज होती आणि हा विरंगुळा आम्हाला या अगबाई गायकांनी दिला, ब्रिजनी दिला, इतर सगळे जोक्स आणि दंगा मस्ती हे आम्ही बसमध्ये करून हा विरंगुळा मिळवतो. <laughs> आम्ही त्यानंतर हा प्रकार ध्यानात घेऊन आमचा विरंगुळ्याचा अर्थ काय तो चालू केला. आम्ही एक ग्रुप बनवला होता. एस पी कॉलेजला संध्याकाळी उतरल्यानंतर चालत बादशाहीला जायचो, बादशाहीमध्ये मटार उसळ खायचो आणि तिथून फ्रेंड्स म्युझिक सेंटरमध्ये जाऊन केतकरांच्या ॲडवाईजने संपूर्ण एक तासभर गाणी ऐकायचो आणि तो शीण फिलिप्सचा जो आलेला आहे तो घालवायचा प्रयत्न करतो. मित्रांनो, हे सगळं सांगायचं अशा करता की ह्या वातावरणाची अशी काही दखल कोणी घेतली आहे का, तर फार थोड्या अशा दखली घेत असतील. दरबारी साहेबांच्या बद्दल मी जे म्हटलं की त्यांचं इंग्रजीवर प्रभुत्व जबरदस्त होतं. त्यांनी जाताना मला एक कानमंत्र दिला होता.
मला म्हणाले की तुझं प्रत्येक प्रेझेंटेशन अनेक्डोटल कर. अनेक्डोटल हा शब्दच मोठा गमतीदार आहे. अनेक्डोट याचा अर्थ किस्सा. तुझं प्रेझेंटेशन किस्स्यांनी भरपूर भरलं पाहिजे. लोकांना फॅक्ट्स ऐकायला मजा वाटत नाही, किस्से ऐकायला मजा वाटते. कारण किस्से हे परिभाषा त्याची वेगळी असते, तिथे अॅक्युरसी ही फॅक्टमध्ये असते, किस्स्यामध्ये तेवढे भाव असतात. आणि हे त्यांनी आम्हाला आमच्या डोक्यात अक्षरशः जिरवलं होतं.